क्रुझर वाहन व तीन चाकी ऑटोचा भीषण अपघात, चौदा गंभीर व किरकोळ जखमी. दर्यापूर अंजनगाव महामार्गावरील निंबारी फाट्यासमोरील घटना. अंजनगाव दर्यापूर मार्गावर निंबारी फाट्यासमोर दिनांक सहा जून रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास लग्न वऱ्हाडाला घेऊन जाणाऱ्या क्रुझर व प्रवासी ऑटोचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकूण चौदा जण गंभीर व किरकोळ जखमी झाले. क्रुझर क्रमांक एम एच बावीस यू एकतीस चौपन्न हे वाहन दर्यापूर कडून अंजनगाव येथे लग्न कार्यास येत होते व प्रवासी तीन चाकी ऑटो हा निंबारीवरून दर्यापूरकडे जात असताना क्रुझरच्या वाहनाचे समोरील ऑटो क्रमांक एम एच सत्तावीस ए एफ तीस शहात्तर यास वाचविण्याच्या प्रयत्नात ऑटो व क्रुझर या दोन वाहनाची धडक झाली असता धडकेत लग्नाच्या वऱ्हाडाने भरलेले क्रुझर वाहन रस्त्याच्या कडेला जाऊन तीन पलट्या घेत उलटले. क्रुझरमधील एकूण बारा लोक हे गंभीर व किरकोळरित्या जखमी झाले. तसेच ऑटोमधील ऑटो चालक व त्याचा सहकारी हे गंभीररित्या जखमी असून सर्व चौदा जणांना अंजनगाव ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र काही लोकांना गंभीर स्वरूपाचा मार असल्याने त्यांना अचलपूर व अमरावती येथे रेफर करण्यात आले. क्रुझर वाहनात नयना शिरसाट, आकांक्षा शिरसाट दर्यापूर, गौतम सदाशिव राजुरा, संतोष वानखडे वरखेड, दादाराव वानखडे कावसा, रंजना शिरसाट दर्यापूर, श्रुती भोजने दर्यापूर, पद्मा वानखडे, समीक्षा इंगळे, रिया राक्षसकर, अशोक शिरसाट, कैलास खडे सर्व राहणार दर्यापूर हे गंभीररित्या जखमी झाले. तर ऑटो चालक प्रकाश परातमोल एकलारा, संजय वानखडे निंबारी हे गंभीर जखमी झाले आहे. घटनेची माहिती रहिमापूर पोलीस स्टेशनला मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून सर्व जखमींना पोलीस, ग्रामस्थ व रुग्णसेवकांच्या मदतीने अपघातग्रस्त जखमींना ग्रामीण रुग्णालय येथे पोहोचविण्यात आले. घटनेचा पुढील तपास चिंचोली पोलीस स्टेशनचे कर्मचारी A S I Gajanan Verma, police constable Sanjay Gaikwad, Bharti Bhuskat, Narendra Thorat करीत आहे.